आणि आता बातमी आहे Nashik मधून. नाशकातल्या भद्रकाली परिसरातला CCTV सध्या समोर आलेला आहे. शुक्रवारी दुपारी भद्रकाली परिसरात हिंदूंवर हल्ला झाला होता आणि या प्रकरणी आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे तिथला जो CCTV आहे तो समोर आलेला आहे. बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत आणि या अत्याचाराविरोधात महाराष्ट्रात अनेक मोर्चे काढले जात आहेत, आंदोलनं केली जात आहेत. तर या संदर्भातला Nashik मध्ये हा मोर्चा होता, हिंदूंचा मोर्चा होता आणि हिंदूंच्या या मोर्चावर दगडफेक करण्यात आली आणि तिथला CCTV सध्या समोर आला.